I'm महिमा जगाच्या जा निराली त्याच्या दारी नाच त्यात वाघ अन वाटी दिमडी वाचवून नाचती गात्याती घाटी त्या तिघाटी दिमडी वाचवून लंगर तोडतीय कुट गाजवून त्याची चुरी गड होत भंडऱ्याच बघा भंडाऱ्याच सचपन धावलं पुराणात पुराणात भंडाऱ्याच सचपण धावलं पुराणात मलू खान नाव खंडोबा महाराष्ट्राची आशीर्वाद आहे माझ्यासाठी आणि आमचा तस कलाकार आणि के वा वा माझा ढोलकी पटू कारण की ही आमचे हे गाणे नाही हे गाणे नाही हे आमचं डायरेक्ट त्याच्याकडे म्हणणं आहे हे आमचं कारण आहे म्हणून सांगायचंय आणि म्हणून माझे कलाकार करत मला खूप छान वाटतंय की आज तुमच्या सर्वांच्या प्रेमापोटी हे पूर्ण सुद्धा मला बक्षीस नाही तर हा तुम्ही देवाच्या दरबारात दिलेला खूप मोठा आशीर्वाद आहे आणि हा आशीर्वादावरच मी जिवंत आहे पैसा आयुष्यात खूप मिळतो पण हा आशीर्वाद मिळणं आणि हा योग येणं खूप महत्वाचं आहे आमचे खंडोबाचे मेन पुजारी आदरणीय पुजारी कमिटी सर्वच अध्यक्ष का वा क्या बात आहे पुजारी कमिटीचे अध्यक्ष वा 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 त्यांच्याकडून सुद्धा एक सेवा मिळाली खूप छान आशीर्वाद मिळाला आणि म्हणून सांगायचंय त्याचं कारण असं आहे की गाडक

भक्ताची देव राखी तो या प्रत्येक जण आपण जर खऱ्या खऱ्या भक्ताची हाक पण हाक मारण्यात तेवढी शक्यता पाहिजे तुमची जर हाक तेवढी असेल तर नक्कीच तुम्हाला देव प्रसन्न झालेश म्हणून सांगायचंय की खऱ्या भक्ताला देव होतो या प्रसन्न त्याची